तोंडी लावणीचा पदार्थ मस्त असा रुचकर बनला की साध्या जेवणाला पण मस्त अशी लज्जत येते. तोंडी लावण्याच्या पदार्थामधलाच एक प्रकार म्हणजे हा dahimirchya. खायला मस्त अशा खमंग खुसखुशीत अशा ह्या dahimirchya लागतात. तर याची रेसिपी परफेक्ट अशी कशी करायची आहे म्हणजे छान अशा खणखणीत आणि मस्त चवीला रुचकर अशा ह्या मिरच्या बनतील. तर याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे अर्धा किलो एवढ्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ज्या आहेत ना स्वच्छ अशा धुवून पुसून घेतलेल्या आहेत. एवढासा सुद्धा पाण्याचा अंश ह्या मिरच्यांना नसायला पाहिजे. इतक्या अशा कोरड्या छान स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. आणि आता मिरच्या कशा निवडायच्यात ना, आपल्याला ह्या मिरच्या निवडताना ना अशा छान अशा ठोकळ अशा मिरच्या आपल्याला निवडायच्या आहेत आणि रंगाला अशा फिक्कटसर, म्हणजे की खूप डार्क अशा कंच हिरव्या अशा नको, थोड्याशा फिक्कट रंगाच्या असायला पाहिजे ह्या मिरच्या आणि छान अशा ठोकळ, म्हणजे ह्या चवीला ना कमी तिखट असतात. तर अशाच पद्धतीच्या मिरच्या निवडताना इथे आपल्याला मिरच्या ह्या निवडायच्या आहेत. आता पुढे काय करू ना, याला असे ना आपण आता स्लिट्स देऊया आता, म्हणजे की आपल्याला यामध्ये ना जो मसाला आपण कोरडा बनवणार आहोत तो यामध्ये ना स्टफ करता येईल आहे. मिरच्यांना अशा फाक करून झाल्यानंतर एक तुमच्या लक्षात आलं असेलच आहे की मी याच्या बिया वगैरे असं काहीच काढून घेतलेल्या नाही आहे. याच्या बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत, पण जर तुम्हाला हवं असेल तर थोड्याफार तुम्ही याच्यातल्या बिया काढू शकता, ऑप्शनल आहे टोटली. मी बिया ह्या अशाच ठेवलेल्या आहेत. आता सगळ्या मिरच्यांना नीट अशा पाक करून झाल्या की आता आपण जो यामध्ये ड्राय मसाला स्टफ करून घेणार आहोत ना त्याची तयारी करून घेऊ. तर याकरता आपल्याला इथे आता काय लागणार आहे ना, 2.5 चमचे इथे मी आता जिरेपूड घेतलेली आहे, 2.5 चमचे धणेपूड घेतलेली आहे आणि 2 चमचे ना इथे मी घेतलेलं आहे साधं मीठ. आता हे सगळे जिन्नसचे जे प्रमाण आहे थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, डिपेंड करतं की तुम्ही कितपत मसाला इथे यामध्ये स्टफ करणार आहे म्हणून ते. तर आता सगळे जे ड्राय मसाले आहेत आपण आता एकत्र करून घेऊया. सगळे ड्राय मसाले आता एकत्र करून झाले की आता आपण थोडा थोडा करून ना ह्या मिरच्यांमध्ये ना आता स्टफ करून घेऊया. खूप जास्त असं दाबून असा करकचून आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला जो आहे ना स्टफ करायचा नाही आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात बघा, अगदी मी थोडं थोडं करून यामध्ये मसाला जो आहे ना असा स्टफ करून घेते आहे. आता बरेचसे लोक काय करतात ना, मसाला यामध्ये स्टफ करण्यापेक्षा ह्या मिरच्यांना फक्त अशा फाक करतात आणि दह्यामध्ये हा सगळा असा मसाला जो आहे ना टाकतात. पण त्याच्याने काय होतं ना की हा सगळा मसाला आहे ना आतवरपर्यंत मिरचीच्या अशा जात नाही. त्यामुळे काय करायचं नाही नेहमी असं की मसाला जो आहे ड्राय मसाला तो मिरचीमध्ये स्टफ करूनच मग आपण ह्या मिरच्या ज्या आहेत ना दह्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने केल्याने काय होतं ना की मिरच्यांची चव मस्त अशी वाटत असते. पण एक पुढे परत एक मी तुम्हाला सांगते बघा की यामध्ये दह्याचं प्रमाण अगदी योग्य असायला पाहिजे आणि आपण दही कुठला वापरतो आहे, म्हणजे कुठल्या प्रकारचं दही आपल्याला याकरता वापरायचं आहे आणि कशा प्रकारे ह्या मुरत ठेवायच्या दह्यामध्ये, हे देखील मी तुम्हाला पुढे आता सांगतेच बघा. सगळा मसाला नीट यामध्ये आता स्टफ करून घेते आहे मी आता. आणि आता सगळा मसाला नीट असा स्टफ करून झाल्यानंतर मी एका भांड्यामध्ये, खोलगट भांड्यामध्ये सगळ्या मिरच्या इथे मी ठेवून घेतलेल्या आहेत.
आणि मग यामध्ये मी टाकते आहे 250 ग्राम एवढं दही. इथे जे दही मी वापरते आहे ते चवीला आंबट असं दही आहे. आंबट दह्याचाच इथे तुम्हाला असा वापर करायचा आहे. आणि यानंतर चवीपुरती एवढं इथे मी मीठ वापरते आहे. ऑलरेडी आपण ड्राय मसाल्यामध्ये देखील इथे मीठ वापरलेलं होतं, पण थोडंसं चवीपुरती इथे मी जवळपास 1 ते 1.25 चमचा एवढं मीठ असं टाकलेलं आहे. आणि दही आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपण याला ना असं वर खाली असं करून घेऊया. म्हणजे काय होईल ना की दही जे आहे नीट असं सगळ्या मिरच्यांना छान असं ना वरून असं कोट होईल आहे. खूप इथे जितक्या प्रमाणामध्ये मी दही सांगितलेलं आहे अगदी तितक्या प्रमाणामध्येच तुम्हाला दह्याचा इथे वापर करायचा आहे आणि आंबट दह्याचाच इथे तुम्हाला वापर करायचा आहे. आणि आता ह्या सगळ्या अशा खालवर करून झाल्यानंतर आपल्याला आता काय करायचे ना, 2 दिवस आपल्याला ह्या दह्यामध्ये मिरच्या ज्या आहेत ना अशा मुरत ठेवायच्या आहे. पण जर 2 दिवस याला न हलवता जर आपण असंच ठेवलं ना तर यावरती बुरशी चढू शकते. म्हणून काय करायचं ना, आता मी जसे सकाळी बनवून घेतलेली आहे तर आता यावर झाकणी झाकून याला एका साईडला ठेवेल. दुपारी काय करेल ना, जवळपास 4 ते 5 वाजता याची झाकणी काढील आहे, याला खालवर करील आहे, पुन्हा यावर झाकणी झाकून पुन्हा ठेवील आहे आणि रात्री पुन्हा झाकणी काढून याला खालवर असं हलवून घेईल, पुन्हा झाकणी झाकून असंच ठेवील आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा जवळपास 2 ते 3दा ही स्टेप मी अशी करून घेईल आहे. म्हणजे की सकाळी उठून पुन्हा याची झाकणी काढून घेईल आहे, खालवर करेल, पुन्हा झाकून ठेवील आणि ही स्टेप दुपारी आणि संध्याकाळी अशी करेल आहे. अशाच्याने काय होतं ना की नीट अशा मिरच्या छान अशा मुरतात आणि ना बुरशी अजिबातही लागत नाही. त्यामुळे ही काळजी जी मी तुम्हाला सांगितली ही नक्कीच अशी फॉलो करायची आहे, नाही तर मिरच्यांना बुरशी लागू शकते. आता हे सगळं झाल्यानंतर यावर आता झाकणी झाकते आहे आणि आता आपण याला ठेवूया 2 दिवस मुरायकरता म्हणून. आणि जी स्टेप मी तुम्हाला सांगितली आहे ती देखील यामध्ये आता आपल्याला करायची आहे. आता 2 दिवस अगदी पुरेसे आहे मिरच्या दह्यामध्ये छान अशा मुरायला म्हणून. आता पुढे आता 2 दिवस आता होऊन गेलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते बघा, छान नीट अशा मिरच्या छान अशा मुरून गेलेल्या आहेत. मी याला असं मधामधात असं झाकणी काढून छान असं नीट असं याला ना हलवून घेतलेलं होतं. आता 2 दिवस झालेले आहे, आता याला मी हलवणार नाही. आता पुढे काय करील ना, आता एक एक मिरची काढून ना आता मी एका ताटावरती ना अशी दूर दूर असं ना वाळून घेते आहे. आता ह्या मिरच्या वाळायला ज्या आहेत ना जवळपास मला 4 ते 5 दिवस असे लागले, कारण की मध्यंतरी अजिबातही ऊन नव्हतं, त्यामुळे मला 4 ते 5 दिवस लागले. पण एक तुम्हाला सांगते की नीट छान असं खणखणीत अशा ह्या मिरच्या अशा वाळवून घ्यायच्या, म्हणजे की खणखणीत नीट अशा वाळवून घेतल्याने होतं काय ना की मिरच्या छान अशा ना वर्षभर अशा ना छान अशा टिकतात. बघा अशा लांब लांब अशा मी मिरच्या अशा ना ठेवून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपण वाळवून घेऊया. नीट अशा मिरच्या छान अशा मी वाळून घेतलेल्या होत्या आणि बघा छान अशा खणखणीत अशा मिरच्या छान अशा ना वाळलेल्या आहेत. म्हणजे की अशा पद्धतीने वाळल्याने होतं काय ना की मिरच्या छान वर्षभर छान अशा टिकतात. बघा छान मस्त अशा ह्या वाळलेल्या आहेत, छान अशा मस्तपैकी अशा. आता आपण ह्या मिरच्या तळून घेऊया. मिरच्या खूप हाय फ्लेमवरती अशा आपल्याला तळायच्या नाही, नाहीतर चटकन अशा काळ्या अशा पडतात. पण कोणाला ना अशा काळपट अशा तळलेल्या मिरच्या आवडतात तर कोणाला अशा लालसर, तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही मिरच्या ज्या आहेत ना अशा छान अशा तळून घ्यायच्या आहेत. बघा चटकन ह्या अशा ह्या लाल होतात अशा मिरच्याला सतत अशा हलवत राहायच्या असतात. आणि खरंच म्हणजे साध्या जेवणात अशा रुचकर अशी तोंडी लावण्याची जर वस्तू अशी राहिली ना की त्या जेवणाची मजाच मस्त अशी वेगळीच असते. आणि बघा इथे आता मिरच्या अशा मी तळून घेतलेल्या आहेत छानपैकी अशा मस्त. आणि खरं सांगते चवीला इतक्या मस्त अशा आंबटसर अशा मिरच्या झाल्यात ना बघा, मस्त अशा कुरकुरीत अशा ह्या मिरच्या ज्या आहेत ना बनवून तयार होतात. तर मग जर तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करायला आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत.